सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. मी कृष्णा नाईक. नवरात्राच्या आधी रविवार कारंजा नाशिक येथे देवी भक्तांसाठी व पूर्ण नाशिककरांसाठी विविध प्रकारच्या पूजनाचे साहित्य उपलब्ध करून दिले जात आहे, विक्रीसाठी ठेवले गेलेले आहे. या ठिकाणी आपण बघत आहात परड्या आहात, त्याचप्रमाणे मातीचे घट आहेत, साडेपाचशे बनवलेल्या परड्या आहेत. यांचे देवीच्या पूजनामध्ये अतिशय महत्व असेल. कलश स्थापनेसाठी परडी व घट याची मांडणी करूनच घटस्थापना केलेली असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघत आहोत दगडापासून बनवलेले दिवे. नवरात्रामध्ये 9 दिवस अखंड दीप प्रज्वलन केलं जातं देवीच्या जवळ. त्यासाठी दगडी दिव्यांची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण या ठिकाणी बघत आहोत पूजेचे साहित्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. लोकांची गर्दी होतच आहे आणि हे आता नवरात्र सोमवारीच आहे, म्हणजे खूपच कमी वेळ उपलब्ध आहे, त्यामुळे लोकांची खरेदीसाठी गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे. धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. मी Krishna Naik, Nashik nature. Thank you. नमस्कार, मी कृष्णा नाईक, नाशिक नेचर मध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्रीच्या पूर्वतयारीसाठी रविवार कारंजा या ठिकाणी विविध प्रकारच्या पूजनाचे साहित्य उपलब्ध होत आहे. रविवार कारंजा या ठिकाणी विविध प्रकारच्या पूजेच्या वस्तू उपलब्ध करून देण्यात येत आहे व देवी भक्तांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. रविवार कारंजा तसं बघितलं तर नाशिकमधील सर्वात गर्दीचं ठिकाण आणि या ठिकाणी वाहनांबरोबरच या रविवार कारंजाच्या सर्कलच्या ठिकाणी आपण पाठीमागे बघत आहात, सर्कलच्या ठिकाणी पूजेचे साहित्य विक्रीसाठी उपलब्ध करून दिले जात आहे.
दरवर्षी नवरात्रामध्ये या ठिकाणी गर्दी होते व अतिशय होलसेल भावामध्ये वस्तू उपलब्ध झालेला असतो. धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.